काय त्याला काय होतंय, आधी पोटोबा आणि मग विठोबा. तुझं प्रमाण तसं आहे का? मग माझं प्रमाण ऐक बाबा. जया चित्ती जैसा भाव तया जवळी तैसा देव. तुकाराम महाराजांचं प्रमाण आहे का? असं कधी झालं का हो? कुत्रं सकाळी लवकर उठलं, कुत्र्यानं आंघोळ केली, तुळशीला पाणीला घातलं, कपाळाला गंध लावला, ज्ञानेश्वरीच्या पाच ओव्या वाचल्या, हरिपाठ केला आणि नंतर कुत्र्यानं भाकरी खाल्ली. असं कधी झालं का? नाही. भाकरी टाकली ना टाकली की भाकरी मागं पळत. कोण? नियमाचा आणि त्याचा काही संबंध नसतो. कुणाचा? ते कधीही नियम करत नाही. कोण? मग मी कुत्र्याच बोलतोय, तुम्ही तिसऱ्या मार्क काढू नका हो. त्याला एकच माहित असतं. कुणाला? कुत्र्याला. त्याचा एकच नियम असतो, भाकरी टाकली ना टाकली की भाकरी मागं पळणं हा धर्म आहे. कुणाचा?
आज सुट्टी देऊ नका, देऊ नका सुट्टी.
तसं महाराज म्हणतात, नित्य नियम केल्याशिवाय जर अन्न भक्षण केलं तर कुत्र्यात आणि आपल्यात काही फरक नाही, कारण तेही कधी नियम करत नाही आणि आपण जर कधी नियम करत नसू तर आपल्यात आणि त्यांच्यात काही फरक नाही. माळ घातली किती वर्ष झाली? साठ वर्ष झाली. साठ वर्ष झाली पण कधी तुळशीला पाणी नाही, कधी ज्ञानेश्वरीचं वाचन नाही, कधी एकादशीचा नियम नाही. मी मागाशी बोलून गेलेलो आहे, प्रत्येक कीर्तनामध्ये हा विषय मी घेतोच, कारण समाजाचा बेस निसटत चालला. हल्ली माणसांचा एकादशी विषयीचा गोड गैरसमज आहे. कोणता? एकादशीचा उपवास करायचा असतो कुणी? बुवानी. पंढरपूरला जायचं कुणी? बुवानी. आळंदीची वारी करायची कुणी? बुवानी. सगळं टेंडरच घेतलंय कुणी? काय वाटतंय का नाही बुवानी म्हणायला? आमच्या समोर बुवानी म्हणताय तुम्ही, तसंच कोरडं राहा. पहिलं डोक्यातून काढा, कारण याला समाज जबाबदार नाही. समाजाचं एकच आहे काय? एकादशी बुवा बुवा एकादशी. आमचा आणि एकादशीचा काही संबंध नाही. होय, कशाला नाही नाही कुशाल नाही म्हणताय. याला ऐंशी टक्के कीर्तनकार जबाबदार आहे. याचं कारण आहे, कधीही कीर्तनकार सांगत नाही की एकादशी ही प्रत्येकाच्या करता आहे. जसं मुस्लिमांच्या करता मी मगाशी बोलून गेलो रोज आहे, तसं आपल्या हिंदूंच्या करता एकादशी व्रत आहे. आणि जो एकादशीचा उपवास करत नाही तो हिंदू म्हणायच्या लायकीचा. माझं जरा वाक्य तिखट आहे, गर्वसे काम हिंदू म्हणायचं आणि आम्ही एकादशी जर करत नसू, शोकांतिका आहे आमच्या हिंदू धर्माची. रविवारी जर एकादशी आली तर काही घरांना एकादशी कळत नाही. इकडं स्थितीमिती पाळल्या जातात. काय काय रविवारी चतुर्थी आली तर चतुर्थी पाळत नाही. त्यांना एक इकडून तिकडे सांगितलं, अहो तुमच्या पाया पडते पण आज चतुर्थी आहे, आजचा दिवस सोडा, असू दे रविवार पण आजचा सोडा. ते म्हणते कसली चतुर्थी फितुर्थी, जातीवंती.
हो
एक अहो आज रविवार आहे पण एकादशी आणू नका, हे तुझी कसली एकादशी आणि फिकादस. आणि मग म्हणायचं गर्व से कॉम हिंदू. थोडं विषयांतर होते पण आजचा बेस आपला सुटत चाललाय. पंढरपूर क्षेत्रामध्ये दोन एकादशी जर आल्या तर नेमकी एकादशी ठरवायची कशी? त्यावेळी एवढं काही विकसित नव्हतं कॅलेंडर वगैरे. मग पंढरपूरचा निर्णय व्हायचा कशावरून? पंढरपूरचे फडकरी ठाकूर बुवा, त्यांचं घोडं होतं, त्या घोडा वाळवंटामध्ये आणलं जायचं आणि सगळे फडकरी भोवताली उभे राहायचे. मग परीक्षा घ्यायची, काय चारा आणला जायचा आणि तो चारा घोड्यापुढे टाकला जायचा. घोड्यानं जर चारा खाल्ला तर एकादशी उद्याची, आणि घोड्याने जर चाऱ्याला तोंड लावलं नाही तर एकादशी आजची. हे ठरायचं कशावरून? घोड्यावरून. म्हणजे एकादशी करावी हे कळलं कुणाला?
घोड्याला
एकादशी केली पाहिजे हे कळलं कुणाला?
घोड्याला
घोड्याला. जे घोड्याला कळलं
घोड्याला
ते अजून माणसांना कळलं ही शोकांतिका आहे. आणि एकादशीला जर घोडं एकादशी घोडं करत असेल, अलिबागकर महाराजांचं कुत्रं होतं, ते कुत्रं एकादशीला भाकर टाकली तर ते भाकरी खायचं नाही, म्हणून त्यांनी बाहेर जाऊन परीक्षा घेतली. बाहेरच्या माणसाने त्याला भाकरी टाकली पण त्या भाकरीला त्याने तोंड लावलं नाही. कुणी? कुत्र्यानं. म्हणजे एकादशीला भाकरी खात नाही हे कळलं कुणाला?
कुत्र्याला.
याचं कारण आहे, हे कोण सांगत नाही. समाजाची दिशाभूल करणारे पुष्कळ येऊन जात असतात. कारण अण्णा एकादशी दिवशीमध्ये सगळी पाप, विष्णू पुराणामध्ये वर्णन आहे, सगळी पाप भगवान परमात्मा विष्णूंच्याकडे गेली, आम्ही लपायचं कुठं? तेव्हा भगवान परमात्म्याने सांगितलं, जे अन्न एरवी ब्रह्म आहे त्या अन्नामध्ये तुम्ही वास्तव्य एकादशीला करून राहायचं. म्हणून विश्वातली सगळी पाप ही एकादशी दिवशी अन्नामध्ये वास्तव्य करतात. म्हणून जो एकादशी दिवशी अन्न भक्षण करतो आणि अन्नदान करतो त्याच्या बेचाळीस कुळ्या नरकामध्ये जातात.
आज आम्ही आचार विचार सोडत चाललो. आज जरी पूजा असेल श्रावणातली, श्रावणात पूजा असतात आणि एखादा गेला, काका काय आम्हाला पूजा करायची आहे, तो म्हणतो मी परवा दिवशी मोकळा आहे. आपण ते परवा दिवशी एकादश आहे ना, नाही नाही एकादशीला चालती पूजा. जो एकादशी पूजा करा म्हणतो तो ब्राह्मणच नव्हे. जरा मी जळजळीत बोलतो, मी माफी मागतो, इथं जिज्ञासू माणसं आहेत. मला सांगा, एकादशी दिवशी पूजा करणं कितपत योग्य आहे? बर, एकादशी दिवशी आम्ही तामणामध्ये ठेवतो कुणाला? ब्राह्मणाला. नाही चुकलं का माझं? काय कुणाला ठेवतो? कृष्णाला. एकादशी कुणाची? विष्णू असेल, भगवान परमात्मा, त्यांची एकादशी. मग एकादशीला जर आम्ही नैवेद्य दाखवला ते पाप का पुण्य? कारण तेहतीस कोटी देवतांची एकादशी हे व्रत आहे, म्हणून ते व्रत जर तुम्ही केलं तर आयुष्यामध्ये तुम्हाला काही कमी पडणार नाही, आणि पडलंच तर आयुष्यभर पुन्हा कीर्तन करणार नाही, हा शब्द आहे महाराज. एकादशी व्रत करीन उपवासी गाईन अहर्निशी. तुम्ही म्हणाल बुवा बरं आहे ना, एकादशी केल्यावर काही कमी पडत नाही, पण मग संध्याकाळी जेवलं तर काय होत? त्याला मी जबाबदार राहणार नाही. हा, तुम्ही एकादशी काय काय घरामध्ये एकादशी करतात, पण लंगडी एकादशी करतात. माळ असून जर आम्ही एकादशी संध्याकाळी सोडत असू तर नरकाची प्राप्ती आहे, ध्यानामध्ये ठेवा. कारण एकादशी व्रत हे पूर्ण व्रताचं सार आहे. सगळी व्रत एका बाजूला आणि एकादशीचं व्रत एका बाजूला. तुम्ही पौर्णिमा करा, चतुर्थी करा, सोमवार करा, पण जर एकादशी केली नाही तर सगळी व्रत निर्फळ होतात. पण एकादशीचा जर उपवास केला तर त्या एकादशीच्या अनुषंगानं सगळ्या व्रताचं पुण्य आम्हाला मिळत असतं. एकादशी करायची पण लंगडी नाही करायची. काय कायांचं मगाशी मी बोललो, बारावर ध्यान असतं, बारावर रात्रीच्या, काय झोपच लागत नाही काय काय ना. मग ती बारा सव्वा बारा वाजल्या की ती लगेच घरात सांगते, काय संपली एकादश, टाक भाकरी तुझ्या बाण ठेवले रात्रीच्या सव्वा बाराला. आमचं हिंदूंचं शास्त्र हे रात्री सव्वा बारालाही सुरू होत नाही आणि संपतही नाही. हल्ली माणूस जरी मेला तर बाराचा दिवस, हे इंग्रजांचं शास्त्र आहे. आमचं हिंदूंचं धर्मशास्त्र आहे आजचा सूर्योदय ते दुसऱ्या दिवशीचा सूर्योदय. जमत नसल इरबळ चला, पण एकादशी एकादशी पुण्या आम्ही वय येती एकादशी अकरा तारखेला आहे आणि योगही मोठा आहे, गीता जयंती आहे. माळ घाला माझा आग्रह नाही, पण आपण हिंदू आहोत, एकादशी मात्र निश्चित केली पाहिजे, हा माझा अट्टहास आहे. तर कीर्तनाची फलोपशुक्ती आहे, नाहीतर काय काय अवघड होतं हो. इकडून इकडं जर विचारला, होय हो काय त्या बुवाने सांगितलंय काल्याच्या कीर्तनात अकराला एकादशी आहे, आज दहा तारीख आहे, उद्यापासून मी एकादशी करणार आहे, तुमचं कसं काय? हे बुवा सांगतोय, बुवा टाक भाकरी जाती पण घेऊन.
इथलं इथं ऐकायचं आणि इथलं इथं सोडून द्यायचं. तुमचा आणि सांगण्याचा आणि आमचा काही संबंध नाही. आता अवघडच झालं भाऊ, कुशाल नाही म्हणताय. संप्रदायाची नियमावली, जसं वारकऱ्यांना काही नियमावली आहेत तसं कीर्तनकारांना सुद्धा काही नियमावली आहेत. कोणत्या दिवशी कोणत्या प्रकरणातील अभंग असावेत याचे अलिखित नियम आहेत. जर कीर्तनकारांना नियम कळले नाही तर अवघड आहे. एकाच्या पाहुण्याला बोलावला कीर्तनाला, नवीन कीर्तनकार झाला होता, पंधरा वर्षातनं पोरगं झालं म्हणून पाहुण्यालाच बोलावला कीर्तन.